नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात रायवूड इंटरनॅशनल स्कूलची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात. ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
रायवूड इंटरनॅशनल स्कुल लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने एक्सप्रेशन या संकल्पनेवर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. रायवूड इंटरनॅशनल स्कुल लोणावळा यांच्या वतीने एक्सप्रेशन या संकल्पनेवर आधारित आंतरशालेय चित्रकला, व्यंगचित्र बनवणे, रंग भरणे, कोलाज बनवणे या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत लोणावळा, कामशेत, खोपोली व पुणे या ठिकाणच्या छत्तीस शाळांच्या जवळपास सहाशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नर्सरी ते इयत्ता बारावी महाविद्यालयीन विद्यार्थी व पालकांनी भाग घेऊन आपला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. स्पर्धेचे सूत्रसंचालन हेडमिस्ट्रेस ग्रेस बोर यांनी केले. सदर स्पर्धेसाठी डॉक्टर नितीन तावरे, प्राध्यापक डी वाय पाटील उपयोजित कला व हस्तकला महाविद्यालय व शाळेची माजी विद्यार्थिनी कुमारी पुष्पी अगरवाल यांनी परीक्षण केले. या स्पर्धेसाठी विविध वयोगटातून विजेते घोषित करण्यात आले. सर्व विजेत्यांस प्रशस्तीपत्रे व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रम सुरळीत पार पडण्यासाठी शाळेचे मुख्य विश्वस्त फतेह अली पटेल, संचालिका रोशन पटेल, सीईओ फरोश पटेल, प्राचार्य सहेर खान यांचे मोलाचे सहकार्य लाभले. MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.